जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नायगावचे उल्लेखनीय यश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नायगावचे इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तुंग यश. श्लोक सागर निकम 85.90% गुण मिळवून 269 मुलांमधून जिल्ह्यामध्ये 54वा क्रमांक प्राप्त. 85.90% गुण मिळवून गुणवत्ता यादीत मानाचे स्थान, तसेच त्याची जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतही निवड झाली. त्याला मार्गदर्शन करणारे शिक्षक सौ ज्योती लेंभे, श्री उमेश सावंत, श्री देवेंद्र डांगोरे, श्री संजय लेंभे, मुख्याध्यापक सौ प्रमिला नलवडे यांचे अभिनंदन. त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून प्रेरणा देणारे आदरणीय गटशिक्षणाधिकारी माननीय धनंजय चोपडे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय मोरे मॅडम आणि माननीय चंदुरे मॅडम, केंद्रप्रमुख माननीय सर्जेराव धनावडे साहेब, सरपंच श्री नितीन धुमाळ, उपसरपंच व सर्व सदस्य ग्रामपंचायत नायगाव, अध्यक्ष श्री वसंत धुमाळ, उपाध्यक्ष व सर्व सदस्य शाळा व्यवस्थापन समिती नायगाव यांनी श्लोक व मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद शाळा नायगाव यांचे कौतुक केले. अभिनंदन. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शैलेश सोनावणे.